नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण अशा एका व्हिडिओमध्ये अशी एक माहिती जाणून घेणार आहोत जी की आजपर्यंत कुठेही आढळत नाही. मित्रांनो, आपण आज आलेलो आहेत छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद येथील सुलीभंजन येथील मस्जिदमध्ये. मित्रांनो, या मस्जिदीमध्ये खूप काही अनोखं असं दडलेलं आहे. आपण ह्या ठिकाणी एक अशी माहिती जाणून घेणार आहोत जी की भारतामध्ये कुठेही पाहायला मिळत नाही. मित्रांनो, येथे मस्जिद आहे. हे आहे छत्रपती संभाजीनगर खुलताबाद तालुक्यातील ह्या ठिकाणी. मित्रांनो, इथे आहे महादेवाची पिंड. मस्जिदीमध्ये आपण आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की ही पिंड आहे. आजूबाजूला सर्व काही मस्जिदीचा भाग आहे आणि तिथं फक्त ही आहे महादेवाची पिंड आणि तिच्या बाजूला तुळस. मित्रांनो, ही तुम्हाला मस्जिद दिसत आहे. मस्जिदीच्या बाजूला सर्व मुस्लिम धर्मा धर्मांचं वास्तव्य आहे आणि तिथं आहे आपल्या महादेवाची, हिंदूचं प्रतीक असलेलं हे महादेवाची पिंड. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कुठलंही दोन धर्माचं, मुस्लिम आणि हिंदू याचं हे एकेचं समान तुम्हाला इथं मिळणार आहे. आणि पुढं आहे मस्जिदीच्या थोडं साईडलाच आपण जाऊया. खूप मोठा असा तालाब आहे. तुम्ही बघू शकता हे ठिकाण छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यामध्ये. भेटूया मित्रांनो. पुढे.